ऐतिहासिक कार्यक्रमाचे प्रमुख आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन कर्ज काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षाचे नेते राजीव गांधी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे पृथ्वीराज चव्हाण राजपेशा असलेले सर्व मान्यवर हा सभा आयोजित करण्याच्यासाठी ता ज्यांनी अतिशय कष्ट घेतले हे महाराष्ट्राच्या चरुशिजीचे नेते विश्वजित कदम व्यासपीठाचे सगळे मान्यवर आणि उभा सरकारी बंद वगैरे आजचा दिवस या ठिकाणी आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या कानाकशातून सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या महत्वाच्या मान्यवरांची उपस्थिती आज कडेगावांना परिस्थितीमध्ये आहे आणि त्याचं महत्वाचं कारण डॉक्टर फतरगावजी कदम यांचं अखंड स्पर्धन व्हावं हो। यासाठी पुतळ्याचं अनावरण आणि अन्य कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले होते हा एकेकाचा सा जुना सातारा सांगली असा हा जिल्हा सातारा आणि सांगली या जिल्ह्यानं महाराष्ट्राचा इतिहास घडवला अभयांड या संत चव्हाणांची आठवण करतो चव्हाण साहेबांचा जन्म याच प्रांगणामध्ये झाला स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये झोकून देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारे Vesende adam fakir. Kimse işlerin, alçalayacak diyeceğe, sorunca soruyorsa, soru nektre soru ne var? Yalçıkan'ı kandırdıktu. Çünkü siyehin adam fakir. Kim hiçsi ona soru kafaya, kadın da kocaya sorun diyeceğe, cevizi, त्यांचाही स्मरण अवसर करावं लागेल आणि त्यांच्या सरकारी जी डी मफू दार वी फागे आणि नंतरच्या काळामध्ये राजाराम बाफू फाटील अशा अनेकांची नावं या ठिकाणी घ्यावी लागतील की ज्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मोठं योगदान दिले आहे हे सगळे नेते स्वातंत्र्याच्या चळवळीचे होते स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ नव्या फिल्डच्या अंतकरणामध्ये जीवनामध्ये यायचं असेल तर आवश्यकता आहे शिक्षणाचा विस्तार तर वेळी भाऊला आणि अनेकांची नावं घेता येतील की ज्यांनी सामान्य कुटुंबाच्या मुलामुनीच्या शिक्षणाच्या संबंधी आपलं आयुष्य घालवलं अण्णांच्या विचाराचं भूमिका स्वीकारून अनेक लोक फुलं आले आणि त्या फुलं येणाऱ्यामध्ये पतंगाव कदमांचा उल्लेख करावा लागेल रेल शिक्षण संस्थेच्या अध्यक्षाच्या शाखेमध्ये अतिशय कमी आहे काम करण्याच्यासाठी साठी पतंगाव फुल्याला आले कदमांचा विचार प्रस्तुत करण्याच्या कामाला सर्व भूमिका घेतली आणि तेव्हा सगळ्यांच्या फाशीन्यानं करचा आदर्श ठेवून भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि महाराष्ट्राच्या सहाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण नव्या पिढीला मिळेल कसं याची खबरदारी पथंगावनी घेतली पथंगराव आम्हा सगळ्यांच्याबरोबर रत शिक्षण संस्थेमध्ये एक विश्वासानं काम करणारे आमचे सहकारी होते कधीही त्यांनी करणांचा विचार सोडला नाही रत शिक्षण संस्थेची मांडिलकी ही त्यांनी अखंड जखली आणि मला आनंद आहे आज त्यांच्या गैरराजरीमध्ये तीच परंपरा विश्वजित कदम उत्तम रीतीने चालू आहेत त्याचं स्वागत आम्हाला चांगलं नाही शैक्षणिक क्षेत्रामध्ये पसंगाचं काम मोठं होतं हे सांगायची आवश्यकता नाही पण मला एका गोष्टीचं स्वरण होतं की हा सगळा एकाचा दुष्काळी विभाग त्या दुष्काळी विभागामध्ये शेतकऱ्याच्या संसाराला फुलवायची असेल तो फायनाची आवश्यकता होती आणि ती फायनाची आवश्यकता खऱ्या असताना भागवायचं काम मग ते ताकाणीच्या धरण असेल तेव्हा प्रकल्प असेल हे सगळे प्रकल्प या भागामध्ये लोकांच्या संसाराला स्वतःला मदत करण्याच्यासाठी प्रसंगांनी उभे केले आणि दुष्काळ कायमचा हटवण्याच्यासाठी आपण काही करू शकतो या भागाचा इतिहास हा त्या ठिकाणी त्यांनी उभा केला आणि त्यामुळं असं समाजाच्यासाठी प्रचंड काम करणाऱ्या या कर्तृत्वान या भागाच्या सुफद्राचं अखंड स्मरण आज करण्याच्या दृष्टीनं देशाचे दोन्ही विरोधी पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राच्या काना कफर गांधी नेहरूंचा विचार स्वीकारणारे सर्व मान्यवर आज या ठिकाणी आहेत याचा मला मना फसूनचा आनंद आहे आपण या कार्यक्रमाला हजर राहिलो पण फतंगाचा आदर्श फतंगांची विकासाची दृष्टी स्वतःचं शिक्षणाच्या क्षेत्राचं योगदान हे करण्याच्यासाठी आज विश्वजित प्रयत्नाची फळं कशा करतोय तुमची माझी सगळ्यांची सक्ती साथ आणि प्रोत्साहन विश्वजितच्या हातीची राहील ही खात्री या ठिकाणी जाहीर फळांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो इस देश की संसद में अपनी गरिमामय से माहौल को सबसे ज्यादा धरती पर लाने वाले व्यक्ति